एसटी वर्कशॉप नांदेड येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. एसटी व वर्कशॉप नांदेड येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी GS Thackeray Prabhakar, AWS Shivsam Karangunge यांच्या शुभहस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्या प्रसंगी हेड मेकॅनिक NK More, Pranchal Togarge, Nagnath Tumod, Santosh Bhalerao, Ganesh Kalse आदी उपस्थित होते. यावेळी गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त रामदास पेंडकर व बंडे गुरुजी यांनी आपले विचार व्यक्त करताना अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरची माहिती दिली.
अण्णाभाऊ साठेंचा. नमस्कार मित्रो. 1.5 दिवस शाळेत जाऊन, म्हणजे अक्षरशः शाळेत न जाताही त्यांनी साहित्य रत्नापर्यंत पोहोचले, म्हणजे त्यांचं त्याग, त्यांचे विचार फार महत्वाचे आहेत. आणि शाळेत न जाता साहित्य रत्नापर्यंत पोहोचणारे पहिले व्यक्ती म्हणजेच अण्णाभाऊ साठे आहेत असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यांचं त्याग फार घेण्यासाठी आहे. आपण महापुरुषाची जयंती, पुण्यतिथी कशासाठी साजरी करतो, त्याचा पाठीमागचा उद्देश हाच आहे की त्यांनीच विचार पुढील पिढीपर्यंत, त्यांचे विचार नवयुवकापर्यंत कंटिन्यू तेवत राहावं, जिवंत राहावं, याच पाठीमागचा उद्देश आहे. म्हणून महापुरुषाची जयंती, पुण्यतिथी आपण साजरी करत असतो. याचा पाठीमागचा उद्देश हेच आहे, अण्णाभाऊ साठेंचे विचार एवढ्यापुरता न थांबता पुढील विचारापर्यंत नवयुवकांनी त्यांचं आचरण करून अंमलात आणावं, ह्याच पाठीमागचा उद्देश आहे. म्हणून अण्णाभाऊ साठेंचा विचार आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत, याबद्दल आपण या ठिकाणी थांबला त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यावेळी किसन वाघमारे, देवकांबळे, विलास जाधव, रवी मुंगटकर, जयपाल भंडारे, राजू वाघमारे, ईश्वर दहीकांबळे, संतोष सगळ, रवी लाटकर साखरे, भगवान दुधारे, पांडुरंग नरवाडे, रामेश्वर कांबळे, संजय राठोड, मारुती माने वाघमारे, सचिन लोहाळे भडरगे, सुनील वाघमारे, जयपाल भडांगे यांच्यासह एसटी कामगार वर्ग उपस्थित होते. AMP न्यूजसाठी रामदास पेंडकर, नांदेड.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.